आज चौदा जून माननीय राज ठाकरे साहेबांचा वाढदिवस आपण सातारा येथे स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय सातारा येथे आपले सातारचे जिल्हाध्यक्ष मनसेचे आदरणीय श्रीयुत राहुलजी पवार यांनी इथं आपल्या ज्या गोरगरीब रुग्णांसाठी, नातेवाईकांसाठी अन्नदानाचं एक चांगलं काम केलेलं आहे. त्यासाठी मी त्यांनाही शुभेच्छा देतो आणि राजसाहेबांनाही शुभेच्छा देतो. आपला सर्वांना माहीत आहे की त्यांचं वक्तृत्व असेल, त्यांनी खूप मोठं काम आपल्या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. रेल्वे भरतीमध्ये मराठी तरुणांना नोकरी असेल, टोल माफी असेल, इतर खूप म्हणजे समाजासाठी जे काम खूप करत आहेत आणि आपल्या इथली ही मनसेची जी शाखा आहे त्यांचं आम्हाला खूप सहकार्य असतं. तर हा असे वारंवार त्यांनी उपक्रम करावेत आणि आम्हाला असंच सहकार्य करावं. मी परत एकदा राजसाहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चौदा जून आदरणीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, यांचा आज वाढदिवस आहे आणि गेली पंधरा वर्षापासून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अन्न मिष्टान्न वाटपाचा कार्यक्रम घेतो. तसेच सिव्हिल हॉस्पिटलमधील जे काही रुग्ण असतील, ज्या काही त्यांना अडीअडचणी असतील, त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सिव्हिल सर्जन सन्माननीय करपे साहेब यांचंही आम्हाला मोलाचं या ठिकाणी योगदान असतं. राजसाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की नेहमी मराठी माणसांना मा माणस मराठी माणसांच्या हितासाठी का कार्य करा आणि जो ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करा, त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न करा आणि त्या ठिकाणी प्रखर व्हा, असं आम्हाला आदरणीय राजसाहेबांनी शिकवले. आणि ह्या राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सातारा शहराच्या वतीने आयोजित केलेले आहे. रक्तदान शिबिर आज या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. आज चौदा जून रक्तदान दिवस आहे. हा रक्तदान शिबिर आम्ही आज सर्व आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा शहरातील पदाधिकारी आम्ही स्वतः रक्तदान करणार आहोत. तसेच वृक्षारोपण जे राजसाहेबांना विशेष आवड आहे ते सुद्धा त्या त्याचाही कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होणार आहोत. मी आपल्या माध्यमातून आदरणीय राजसाहेबांबद्दल सांगतो की आई जगदंबेच्या कृपाने आदरणीय राजसाहेबांना दीर्घायुष्य लागो आणि उभा महाराष्ट्र राजसाहेबांच्या छताखाली येऊ, या हे हीच माझ्याकडून आदरणीय राजसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.